Hello everyone, welcome to my channel. मी अर्पिता, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. सो येस, आज आहे स्वांशाचा, म्हणजे उद्या आहे स्वांशाचा बर्थडे. सो त्याचीच तयारी चालली आहे. सो आम्ही यावेळी ठरवलं की मिडनाईटला तिचा बर्थडे सेलिब्रेशन करू, बर्थडे सेलिब्रेट करूया. So stay tuned with us. आम्ही कसा तिचा बर्थडे सेलिब्रेट करतो ते तुमच्यावर शेअर करतो. Then bye bye.
So इथे आम्ही तिला असे छोटे छोटे गिफ्ट घेतलेले, बॅग, टिफिन बॉक्स, रिंग, म्हणजे तिला जे यूज होतील ते, वॉटर बॉटल. आता कारण की ती स्कूलमध्ये जाणार ना, म्हणून तर स्कूलच्याच सगळ्या वस्तू घेतलेल्या. कंपास बॉक्स आहे, खूप छान होत्या. आणि हे कलर्स, तिला कलर्स करायला खूप आवडतं. आणि इथे स्वप्नीलने तिला गिटार घेतलेलं. सो आता इथे स्वप्नील गिफ्ट पॅक करतो आहे, ऑलमोस्ट होत आले आहेत. आणि हे रात्री तिला कपडे घालायचे आहेत ते आहे. आता मी बलून्स फुगवून घेते. सो इथे मी कलरफुल बलून्स घेतलेले, म्हणजे जास्त काय डेकोरेशन करायचं नव्हतं, थोडंसंच होतं म्हणून थोडेसे एकच पॅकेट बलून्स घेतलेले. आणि ही मशीन असल्यामुळे आम्हाला खूप हेल्प होतो बलून्स फुगवायला. खूप गिफ्ट असल्यामुळे इथे स्वप्नीलला टाईम लागतो आहे गिफ्ट पॅक करायला. ॲक्च्युली आम्ही सगळं stationery सामान घेतलेले, balloons झालेले आहेत फुगवून आणि इथे पॅकिंग चालू आहे.
Gift pack balloon
तो आता आम्ही आलो आहे केक हाऊसमध्ये. स्वांशाचा रात्री जो केक कटिंग करायचा आहे तो केक घ्यायला.
आम्ही सगळे
स्वांशाच्या सगळ्या बड्डेचे केक ऑलमोस्ट याच केक शॉपमध्ये आहे. याच केक तिला आईस्क्रीम आवडतं म्हणून आईस्क्रीम केक. इथे रवीना आलेली आहे हेल्प करायला मला. आणि
जे फ्रेंड्स आहेत सगळे, त्यांना कॅप घालून आम्ही ठेवतोय. सो आता आम्ही इथे डेकोरेशन करतोय. स्वांशाची एंट्री आहे.
तर हे सगळे स्वांशाचे फेवरेट टॉईज आहेत. तिला सॉफ्ट टॉईज खूप आवडतात.
अशा प्रकारे डेकोरेशन झालं. तिचे हे फ्रेंड्स आहेत सगळे आणि मॅडम 3 इयर्सच्या झाल्या बघा. आणि हा जे जे तिला हवा होता. आणि इथे असं डेकोरेशन केलं. मावशी आली का? तिची एंट्री आहे इथून. हा, हे गिफ्ट आणि आमच्या मॅडम बघा काय करताय. आज न्यू नाईट सूट आहे त्यांचा. ये देखो पब्लिक पब्लिक सॉंग लाव तू पुढे. ये
सोनशा, ए माझे सोना,
स्वांशा हॅपी बाय
स्वांशा,
स्वांशा.
काय करते काही?
नाटक करत असणार नाही शी सकाळ.
ए, गाणं लाव, गाणं लाव.
ए गाणं ला, गाणं ला. ए happy birthday, happy birthday to you. Wow, ये गिफ्ट गिफ्ट तेव्हा जय जय आलाय. ये ये हॅपी बर्थडे.
ये लवकर.
ये ये धावत आहे, धावत आहे. ये ये
ये ये, हा बघ कोण जे जे आलाय, मोठा मोठा जे जे.
जय जय आलाय. हे बाबाला बाबाला सांग ये.
ये डान्स करायचा आहे.
हे बघ केक केक आहे, केक आईस्क्रीम आणलाय.
आईस्क्रीम. ए स्वप्न हे घेऊन दिला.
<laughs> ये
हे माझे सोना, ये बाबूचे गिफ्ट आहे बघ, गिफ्ट.
ये गिफ्ट घ्या, गिफ्ट घ्या, गिफ्ट गिफ्ट घ्या, गिफ्ट.
गिफ्ट.
इथे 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 गिफ्ट
उचलते गिफ्ट. आणि गिफ्ट उचला.
गिफ्ट उचल, गिफ्ट उचल. ये हॅपी बर्थडे. ये ये घेऊन ये. नको बलून नको काढ. <laughs> एवढे गिफ्ट ठेवले ते नको आहेत तिला. चल ये ये ये
ये लवकर चल.
ये ये चल ये.
आई थांब, आई तू गिफ्ट घे.
नको राहू. ये हॅपी बर्थडे.
दुर्वा सोच येणार बाळा.
ये
हाय हाय दीदी हाय.
हे बघ टॉई.
वा ये कोण आहे?
अय्या.
हा नाही तुटली.
बाबा.
अरे निघालाय.
सोनू बस खाली, केक कापायचा आहे.
कोण आहे?
हे बघ सोनू गिफ्ट हवे तुला.
हे बघ आईस्क्रीम, आईस्क्रीम.
आईस्क्रीम
हे आईस्क्रीम घे.
बोलत असेल की नक्की खरं बघते की स्वप्नात आहे.
बाबा पण आहे.
हा, जे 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 कुठे आहे?
आणि ती कोण आहे? ती कोण आहे?
ए तो बघ जे जे.
स्वांशा, कोणाचा बर्थडे आहे?
जे जे, हाय जे जे, हाय जे
हे स्वांशा,
जा त्याला भेट जा.
जे. भेट जा, बघ जा, बघ जा, बघ जा, जा.
जा भेट जा त्याला.
त्याकडे हात लाव.
असं असं हॅलो हॅलो.
जा तिकडे.
स्वांशा, तुझा बर्थडे की बाबाचा बर्थडे आहे? या.
सूर्य.
साईडला आहे.
ए ते बघ तिकडे पण आहे.
अय्यो, हे बघ, इकडे पण आहे गिफ्ट.
ते नको, ते नको.
दादा, हे केक दादा.
हा.
<laughs> ओके.
कापायचा.
हा काय?
हे घे, हात पकड. एक केक कापूया ना आपण.
हे बाय, आईस्क्रीम घे, आईस्क्रीम घे तू आईस्क्रीम.
केक कापूया, केक कापूया, Ice cream.
Donut पण आहे.
केक कापूया, केक कापूया.
डोनट तो अभि दीदीचा आहे.
हे बघ, असं कापायचं.
<laughs>
वन.
बाबू, क्लॅप करणार सगळे लवकर.
हा, फक्त हात पकड ना माझा.
ये happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swansha, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you. ये आईस्क्रीम आहे बा इकडे, आईस्क्रीम आहे, घे घे वाला दे. वाव.
काढ ते काढ.
क्रीम खा, क्रीम खा, क्रीम खा.
ए फोटो काढ,
बाण बाण. हा का?
वाव, चला आता एक एक गिफ्ट खोलायचं आपण, है ना?
फोटो काढू देत.
हा, मी हिला बसवतो ना.
आईस्क्रीमच खाते.
वन.
जा बस जा, ती उठणार नाही, बस.
तू इकडे बस. हा. हा, तू इकडे बसायचं ना, उभी राहा. इकडे बसून आईस्क्रीम खा. थांब, ये लवकर.
बाबा माझा, बाबा माझा.
माझा मजा.
हे आतूला आईस्क्रीम दे ना बाबू.
जा बाबाकडे.
काय?
ती खरोखर कन्फ्युज आहे की हा नक्की माझाच बर्थडे आहे की टीव्ही वरचा बर्थडे आहे, युट्यूब मधला.
ए भरव.
ये या.
बरं
ए, न्या,
थांबणार नाही.
ती थांबणार नाही. ए, न्या जा. बाली बाली. काय देऊ तुला?
ती आहे ना, असं काय असेल की अशीच करते.
बघ ना. हे पाहिजे.
काय खाऊया आपण?
ए राजन.
हो, काय खाऊया?
पप्पा गिफ्ट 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 आहे, गिफ्ट आहे.
हा, ते नंतर नंतर लास्ट लास्ट
नंतर नंतर.
हे खाऊया. लास्टला.
ते लास्टला.
तुझ्याच आहे, तुझ्याच आहे.
Hello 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 hello.
Yellow नाही ते
मग काय पाहिजे? पीक पाहिजे? मग काय तर
नाही, ते फक्त ते
काय नाही आहे त्याच्यात.
असं लागलं पाहिजे.
विधी बंद कर.
ए, या यांना द्या.
अभि इकडे इकडे ही बघ.
ए, या साईडने अभि.
अभि या साईडला.
या साईडने जा.
हा, तिला भरू दे महिला. जा बाळा.
हा.
थोडा थोडा भरवा.
बस, बस, ती अजून केक बाकी आहे.
बाबू थोडस काढ. ए, तिकडे तिकडे तिकडूनच.
बाकी अजून विधी दिदी बाकी आहे.
इथून.
राजन बाकी आहे.
हा, बस.
राजन काय
ए, नको.
नाही.
खाऊ खाऊ आहे बाळा. आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम आहे. शाणी.
ए, मी पण बाकी आहे.
अरे मम्मा बाकी आहे. आईस्क्रीम, आईस्क्रीम आहे.
अभिला भरव, अभिला.
अभिला, अभिला.
हे घे. ए अधुरू घे.
सगळ्यांनी हात लावा.
इकडे क्लिक करा.
कोणालाच हात लावा काय तू त्या.
फोनला हात लावा, फोनला.
ए आजी साईड हो.
काय अर्पिता?
ए आजी साईड हो.
काय नाही, बाबा, काय, बाबा, काय, काय नाही, नको.
आजी हात.
थांब, हा.
अल्पिता, त्या फोनलाच हात लाव.
फोनला हात लावा, फोनला.
हा, घे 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 खा.
तिच्या. हा.
हा, हॅपी बर्थडे सोनू.
अल्पिता तिचा कोण घेऊ नको हा. भरव तिला अल्पिता, तिला भरव. कोण भरव.
बरोबर बरोबर. मम्माला भरव दे कोण.
तिचा दे तिचा बाई.
हात लावलेला तेव्हा काढला.
नको, बस झालं.
ए जा. ए बा, आतू बाकी आहे.
अगं आतू बाकी आहे.
मी कधी भरू आहे?
जा.
कांचा.
आणि आजू औषध देणार.
रोहितचा पण बाकी आहे.
ए,
कांचा मला भरव ना.
आणि हा पडला.
बघ.
जाऊ दे, मी खोलते ते. माझ्याकडे दे.
हे बघ.
माझ्याकडे दे.
बस बस इथे बस बस.
आता तू काढते ना?
हा.
हे वाजव, वाजवून बघ.
अर्पिता, माझ्या बर्थडेला असंच कर.
काय?
माझ्या बर्थडेला असंच कर. हिची व्हिडिओ तुला मी देतो.
अजून दुसरं काय दाखव.
ए इथे आण सगळे गिफ्ट. ए बाब.
खोल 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 हा.
हा गिफ्ट.
खाली बस, खाली बस.
खाली बस.
खाली बस, खाली बस.
कसे बसलो आम्ही?
आम्ही बसलोय तशा बसा.
इथे बघ, इकडे बस.
हे बघ, इकडे बस.
इथे बस. ये. काय आहे?
काय रे ते?
बस बस बस.
दुधूची आहे की पाण्याची आहे?
पाण्याची आहे. आता स्कूलला जाणार ना.
अरे, हिला तोंड पुस ना.
हे वेडी बाबा.
तो
मग असे काय त्यांनी खुशच केला.
बघ ना, मला डाऊट आलेला आम्ही the last तू नव्हतास ना ते ओवाळताना.
अरे वा बाबू.
बाबू दो हे राहू दे, बाजूला ठेव.
हे दे माझ्याकडे, इकडे ठेवूया आपण.
हा. फोड फोड फोड.
अशा अशा मम्माला दाखव ना, मम्माला दाखव.
कापू, फोडो फोडो. अरे वा वही पुस्तक पुस्तक.
नंतर उद्या उद्या उद्या.
हा, उद्या, उद्या. बस इकडे, इकडे बसून खोल, इकडे बसून खोल. हा, हे घे. भैया, हे बघ काय आहे, बुक्स.
बुक. आता आमचे बुक नको.
पुस्तक खोल खोल खोल.
वा वा, अरे काय आहे?
येतो हे.
दे इकडे राम.
लास्टला देऊ ना तो.
ये.
पंखा पंखा.
काय माहिती नाही, रिंग आहे, रिंग.
चॉकलेट.
हो, आता हे तर तिच्या आवडीच आहे.
बाजूला.
हे काय आहे? रिंग आहे ना?
हा.
रिंग ना ती?
फुला होईल.
अरे पेन्सिल.
नाही, कलर आहे, कलर.
कलर.
माणसा कलर.
उद्या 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 उद्या.
आता काय काय आता?
हा, नंतर नंतर, आधी गिफ्ट उघड, gift.
Yellow colour, blue colour. अरे वा.
खोल खोल.
खोल ना स्वप्नील. अर्धा अर्धा. हा, नन्ना नन्ना.
अरे वा.
ए वा.
गाडी.
उद्या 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 उद्या. आता दुसरा दुसरा गिफ्ट.
ए, दुसरं दुसरे बघ.
दुसरं घे, दुसरं घे.
किती किती गिफ्ट आहेत?
हा, नन्या.
हा हा.
अय्या, टिफिन बॉक्स.
हा, ते नाही नाही.
मस्त आहे ग.
मिकी आहे त्याच्यात असं नाही नाही होय.
हा, माझ्याकडे. हे घे, हे घे, हे घे.
आम्ही काय पाप केलंय?
काय पा
आम्ही काय पाप केलंय म्हटलं, आम्हाला नाही देते ती खोलायला, नन्याला देते.
बुक.
बुक.
तयारी आम्ही केली.
हे बॅग नाही.
उद्या आपण याच्यावरती अभ्यास कर हा.
ते कलर मध्ये ड्रॉइंग करायचे ना.
थांब थांब.
खिच खिच खिच.
नंतर.
खिच खिच खिच.
वा.
अय्या, त्यात स्केच पेन आहे.
हे बघ कलर.
हे बा, लास्ट लास्ट आहे, लास्ट. संपले ना?
हा?
संपले ना?
बाय. स्कूलला कोण जाणार आहे?
या स्कूल बॅग.
घेतला मी.
बॅग घाल, बॅग घाल, थांब, बॅग घालूया आपण.
झाला.
हे घे, घाल.
हे बघ आणि हे बघ लास्ट.
बॅग नको मला, बॅग नको मला.
हे बघ.
एक. अय्या,
फॅन आहे त्याच्यात.
फॅन आहे, खाली पकड.
Ice cream fan.
वा, अरे पकडू नको.
हवा आली, हवा.
आईस्क्रीम खाऊ.
मला घाल ना हवा.
खाऊ.
एक हा हे करेल
नन्याला हवा दे, नन्याला हवा दे.
पकड.
अरे ती
भाऊ, मला हवा दे, मला हवा दे.
मारेल तोंडावर.
भाऊ, मला हवा दे.
तिला माहित नाही ते ओपन आहे ना.
आता हा बंद आहे ना?
वरती कर, वरती.
हा बंद कर, बंद कर.
त्याला बंद.
आतू आहे ना?
नंदाला मेकअप कर, नंदाला मेकअप कर.
बाबाला टिक्की, बाबाला टिक्की लाव.
तुला मी बोललो ना, थोडा वेळ थांब. कमरा नाही तेवढा.
अभि अभिला करायला सांग. अभि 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 दाखव अभि.
एकदा मला दीदी.
ए दीदी कर, दीदी कर. बाजू बाजू. हे बघ. एक मिनिट कर अभि, कर लवकर कर.
लवकर कर, लवकर.
लवकर.
लगेच लगेच लगेच.
आई, तिला 2 मिनिटं घे ना.
उचलून घे, उचलून घे.
नाही, नाही, ऐकणार नाही मला.
जा जा जा. बाजू बाजू. हा बाजू बाजू.
लागणार बाबूला.
बाबू लागेल तिला थोडं.
जा, कर कर कर, लवकर कर.
दोन, साडे
माडे ती.
अगं तुझा हात डोनर.
अशी अशी कंबर हलव, अशी कंबर हलव, अशी अशी कंबर हलव.
अभि कशी कंबर हलवते?
नाण्या नाण्या कशी हलवते?
अभि हलवते ती.
हा.
बघूया आपण करूया.
सो असा होता. ॲक्च्युली ती थोडीशी म्हणजे माहिती नाही घाबरली, <laughs> म्हणजे असं एवढं सगळं बघून, आणि तिला कळत नव्हतं की टीव्हीमधला बड्डे होता की खरंच माझा बड्डे सेलिब्रेट करत आहेत. आणि ती असं म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, लहान मुलं शॉर्ट्स वगैरे खूप बघतात आणि ती पण बघते, आणि ती हे सगळं रिअलमध्ये सगळं बघत होती. तर तिला असं थोडं, तर ती असं की अरे काय करतायत, तर थोडी घाबरलेली. सो ठीक आहे, पण तिने एन्जॉय केलं आणि छान वाटलं, मस्त झालेलं डेकोरेशन वगैरे. आणि तुम्हाला कसं वाटलं ते सांग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Thank you to my ननंदबाई. Actually ती असते म्हणून मला एवढं सगळं पॉसिबल होतं, नाहीतर नाही होत. दरवेळी ती असतेच <laughs> माझ्याबरोबर, तुम्हालाही माहीत आहे. सो चलो, आता खूप लेट झालं आहे, झोपायचं पण आहे. बाय.